प्रमोद, या सर्वांना घेऊन एक छान चित्रपट बनवता येईल. नवरा माझा नवसाचा 2 चं शूटिंग कंप्लीट झालेलं आहे, पण मला तरी असं वाटतं की एक नवा चित्रपट आपण आखू शकतो या सर्व कलावंतांबरोबर. तेवढी क्षमता या मुलांमध्ये आहे हे मी आज जाहीर करू इच्छितो. गेल्या 61 वर्षांची दाद मला इथे 2.5 तासात मिळाली. मी बहुतेक 61 वर्षात एवढे श्रम घेतले नसावेत जेवढे तुम्ही लोकांनी घेतलेत. कारण मी जर काही करण्याचा प्रयत्न केला ती त्याला तुम्ही कोणी मेहनत म्हणा, कोणी डिवोशन म्हणा, कोणी कृती म्हणा, कोणी कर्म म्हणा, तर ते मी काहीतरी मिळवण्याकरता केलेलं आहे. तुम्ही हे जे काय केलं ते देण्याकरता केलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्वांचा आयुष्यभर ऋणी राहीन.
पहिलं म्हणजे खूप आनंद वाटला मला की हा काही तुम्ही जे काही आता विचार केलात. मला एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक कृती ही मला आईवडिलांनी शिकवलं की कृतज्ञतेची असावी आणि त्याची थाप मिळते आणि त्याचे आशीर्वाद नक्की मिळतात. ते आज मिळालेले आहेत, मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीला मिळालेले आहेत, याचा मला खूप खूप आनंद आहे.
मेरा किरदार भी इसे कुत्ता बोलेगा. बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना.
मैं कभी गाली भी नहीं दे सकता तेरे को. पूछ क्यों, पूछ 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 क्यों क्यों नहीं, क्योंकि तेरा नाम मेरा बाप का नाम है.
काळजी करू नकोस, मी आहे.
अशोक.
मराठी माणसाच्या पाठीचा कणा आहे. आपल्या आया बहिणींच्या रक्षणासाठी तो असा मॉडेल कसा?
जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा.